शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या स्वायत्त संस्थेच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण जाणता, बरोबर 98 वर्षांपूर्वी 14 तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांनी, त्यामध्ये चित्रे होते, दादासाहेब गायकवाड होते आणि अशा सगळ्यांच्या साक्षीनं या देशातली रक्तविहीन क्रांती जर कुठे झाली असेल, रक्ताचा एक थेंबही न सांडता, तर ती महाडच्या चवदार तळ्यावर. आणि त्याच चवदार तळ्याचा शाहिरी इतिहास आपल्या शाहिरी कवनातून सांगणारा महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं सह्याद्रीच्या काठापर्यंतमध्ये ज्या शाहिराचा आवाज घुमतो तो बहुजनांचा फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचा शाहीर, शाहीर राजा कांबळे आणि सहकारी.
अहो बुद्धाचा धम्मा मार्ग देऊन गेला, अहो बुद्धाचा धम्मा मार्ग देऊन गेला, अन कबीराचा दोहा इथे प्रेम लावून गेला. आरत्या ज्योतिबाचा संघर्ष आम्हा क्रांती देऊन गेला, अन त्या भीमाचा जन्म आम्हा न्याय देऊन गेला.
त्या भीमाचा जन्म आम्हा न्याय देऊन गेला.
बाबासाहेबांनी हाच परिसर का निवडला असेल चवदार तळ्याचा स्पर्श करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी? बुद्धापासून ते गाडगे महाराजांच्या पर्यंत सर्व महापुरुष वेगवेगळ्या जाती जन्माला आले, परंतु न्यायाचा, समतेचा, बंधुत्वाचा विचार त्यांनी जपला. आणि म्हणून फुले शाहू, फुले शाहू आंबेडकर आन आरत्या जिजाईच्या नंदना, आणि घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना.
घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना.
शाहिरी वंदना तुम्हाला, शाहिरी वंदना,
शाहिरी वंदना तुम्हाला, शाहिरी वंदना.
शाहिरी वंदना तुम्हाला, शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना.
माती सम हे जीवन आमचे, माती सम हे जीवन आमचे, तुम्हीच हो फुलविले,
तुम्हीच हो फुलविले, तुम्हीच हो फुलविले.
मेलेल्या या मुर्दादांना, मेलेल्या या मुर्दादांना नवसंजीवन तुम्ही दिले,
नवसंजीवन तुम्ही दिले, नवसंजीवन तुम्ही दिले.
मेलेल्या या मुर्दादांना नवसंजीवन तुम्ही दिले आणि मग जगण्याला या अर्थ आला,
जगण्याला या अर्थ आला, जगण्याला या अर्थ आला.
आली नवी चेतना.
घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना.
बुद्ध जन्माने उजळून आली, बुद्ध जन्माने उजळून आली या देशाची माती हो,
या देशाची माती हो, या देशाची माती हो.
या ठिकाणी.
भंतेजी राहुल मोदीजी व भंतेजी, सर्व भंतेजी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सर्व चळवळींना भंतेजींचा कायम आशीर्वाद असतो, पाठीमाग असतात. आणि भंतेजी असताना आमच्यासारख्या माणसाने बोलायचं नाही, प्रबोधन करायचं अतिशय अवघड गोष्ट आहे. परंतु आमच्या गाण्याचा आणि त्याचा काही सहसा संबंध नसतो, कारण शाहिराचं गाणं सत्य जरी असलं तर एखाद्या पुराव्याच्या ठिकाणी ग्राह्य धरलं जात नाही. याचं कारण तो खरं बोलत असतो. बुद्ध जन्माने उजळून आली या देशाची माती हो,
या देशाची माती हो, या देशाची माती हो.
संपूर्ण विश्व या भारताच्या भूमीला वंदन करतं, भारताची माती आपल्या मस्तकी लावतं. असं भारतामध्ये कुठला शोध लागला, कुठला शास्त्रज्ञ जन्माला आला आणि त्याचं अनुकरण साऱ्या जगानं केलं, असा कोण जन्माला आला भारतात तेव्हा? संपूर्ण विश्व भारताला वंदन का करतं? खून, बलात्कार, अन्याय, अत्याचार से पूरा भारत परेशान है. पहा परिस्थिती बघा, महाराष्ट्र दंगल दृश्य दिसत आहे आम्हाला, यात आपली जबाबदारी फार मोठी आहे. खून, बलात्कार, अन्याय, अत्याचार, बलात्कार से पूरा भारत परेशान है. यहाँ स्कूल कॉलेज अस्पताल कम, यहाँ स्कूल कॉलेज अस्पताल कम, मगर जगह जगह पे शराब के दुकान है. शाळेवरती लिहिलेलं असतं विना अनुदानित शाळा आणि दारूच्या दुकानावरती लिहिलेलं असतं सरकार मान्य देशी दारूचे दुकान. यहाँ स्कूल कॉलेज अस्पताल कम, मगर जगह जगह पे शराब के दुकान है. 100 में से तो 90 बेईमान है, फिर भी मेरा भारत महान है. ए भारत, ए भारत, तेरी असली पहचान क्या है? अरे पूरे विश्व में बुद्ध का नाम है, यही तो भारत की शान है. बुद्ध जन्माने उजळून आली या देशाची माती हो,
या देशाची माती हो, या देशाची माती हो.
बुद्ध क्रांतीने जुळून आली विश्वामधली नाती हो,
विश्वामधली नाती हो, विश्वामधली नाती हो.
असता ठेवई लाख मोलाची. ऐका, आमच्यातले सुद्धा अनेक जण प्रयागराजला गेले होते. असता ठेवई लाख मोलाची, नको तुझी आराधना.
घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. शाहिरी वंदना तुम्हाला, शाहिरी वंदना, शाहिरी वंदना तुम्हाला, शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना. घ्या हो घ्या हो तुम्हास पहिली शाहिरी वंदना.